नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निघालोय. कुठे निघालोय माहिती आहे ना? थंबनेलवरून कळालंच असेल तुम्हाला. आज आम्ही निघालोय वणीच्या गडावर सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला. मग गाडीला चावी लावली आणि सुसाट नाही, हळूहळू प्रवासाला निघालो. गडावर पोहोचल्यानंतर गाडी पार्क करून गाडीची पावती घेतली. भाऊने मोबाईल बघून लगेच ओळखलं, पोरं ब्लॉग बनवायला आले. हां.
ब्लॉग ब्लॉग बनवायला लागेल ना. ओके, चला. काका, काय नाव आहे तुमचं? नवनाथ गायकवाड. धन्यवाद. ए, पैसे दे रे.
त्यानंतर पायी पायी तलावावर निघालो. काय तो डोंगर, काय ती गर्दी, काय तो पंपमचा आवाज, वा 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 वा. पायी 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 दुकानं बघत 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 आम्ही तळ्यावर पोहोचलो. हे नाही, हे कुंड आहे छोटंसं. आणि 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 हा हे तळ.
शौचालय.
तळ्याजवळ शौचालय आहे बरं का, त्याच्यामुळं कोणी पाण्यामध्ये घाण करायची नाही. तळ्यावर येऊन इतकं थंड थंड थंडीच्या सीझनमध्ये लागायला लागलं होतं ना, वा वा वा. थंड पाण्यात थंडीच्या दिवसात घाबरत घाबरत पाण्यात उतरलो हळूच. पण काही पण म्हणा, जेव्हा पाणी लागलं ना अंगाला, इतकं पवित्र आणि इतकं थंड वाटत होतं, काय सांगू. पवित्र जागेचं हेच तर वैशिष्ट्य आहे, तिथे आजूबाजूचा सगळा परिसर पवित्र करून टाकते. लोकांची गर्दी बघितली आणि गेलो, बघतो तर काय बदक. मग बदकाला गंडून त्याचा आवाज काढून आम्ही निघालो.
पाय बदल.
कपाळी टीका लावला देवाने. देवा म्हणजे देव नाही, देवीदासनी, आम्ही देवा म्हणतो त्याला. बाबा बोलले, भाऊ तुझे झिबरे मागं घे, आणि मग मी पण टीका लावला.
आजीच्या दुकानाजवळ गेलो. आजी म्हटली चप्पल ठेवा इथे. मग चप्पल, बॅग, हेल्मेट सगळं ठेवलं तिथे. पण फुकट नाही बरं का. आजी म्हणाली, भाऊ तिकडून आला की तुम्हाला पेढे घ्यावं लागतील ना. मग पहिल्या पायरीशी दिवा लावून पुढे महिषासुराचे दर्शन घेतले. पुढे येऊन आजीकडून घेतलेले नारळ बसवाला जसं बस स्टेअरिंग फिरवतो ना, तसं त्याच्या खाली आम्ही फोडून घेतला. नंतर घंटी वाजवून गणपतीचे दर्शन घेऊन चढायला सुरुवात केली. बारी क्रमांक चौदा, मग बारी क्रमांक तेरा, मग अकरा, असं करता करता तो वरचा पल्ला गाठायचा आहे आपल्याला, असं पोरांना सांगितलं. बारी क्रमांक आठला श्रीराम, सीता, लक्ष्मण यांचे दर्शन घडले. लोक आईला नारळ, साडी घेऊन उत्साहाने वर चढत होते. कोणी मायलेक तर कोणी जोडीने. पुढे येऊन आम्हाला राधाकृष्णाचे दर्शन घडले. पुढे येऊन जी गर्दी बघितली ना, बाबा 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 काय सांगू, नुसती जत्रा भरली होती. त्यात संडे, एक तास जागचं कोणी हलत नव्हतं. अरे बाबा चला पुढे निघा, थोडं तरी हला. अजून किती वेळ? <laughs> एक तास नंतर फक्त एक पाऊल पुढे सरकलो. मग नंतर परत तीस मिनिटाचा ब्रेक. वैतागलो होतो बाबा. नुसती गर्दी, नुसती जत्रा, पण थकवा बिलकुल नाही. बघा कसा आनंद होतोय, बघा बघा. पोहोचलो बाबा एकदाचा बारी क्रमांक एकला. और अभी यही नहीं, अभी और है. आईची एक झलक बघितली आणि मन एकदम हलकं झालं. देशाचे शिपाई, लहान लेकरं आणि मग ते हे परमनंट सिटीजन जे वरून सर्वांवर नजर ठेवत होते.
जेव्हा जेव्हा आई नजरेत पडत होती तेव्हा तेव्हा मी तो क्षण टिपत होतो, मोबाईलमध्ये पण आणि डोळ्यामध्ये पण. How lucky I am. देवीच्या दर्शनापासून नवीन चॅनलची सुरुवात पण झाली. अजून काय पाहिजे? मग आता तुम्ही पण सबस्क्राईब करा, मग पुढे जाऊ. केलं का? चला. खूप वर्षांनी आईच्या चरणी डोकं टेकवून जे फील झालंय ना, शब्दात सांगू नाही शकत. बाजूला येऊन दोन मिनिटं शांत एकटक त्या अद्भुत मूर्तीकडे बघत राहिलो आणि मन प्रसन्न झालं. गडावरून एवढा भारी व्ह्यू दिसतो ना, वा. मग आम्ही उशीर न करता हळूहळू उतरायला सुरुवात केली. ऑलरेडी चार झाले होते तिथेच. खाली उतरून वणीच्या बाजारात आलो. देवीचे वेगवेगळ्या रूपातले फोटो, मूर्ती, धागे, दोरे आणि खेळणे जे माझ्या भावाला घ्यायचं होतं, ते पण काय कासव. कासव घेऊन आम्ही गाडी घ्यायला पार्किंगला आलो आणि गडाच्या खाली एक पॉइंटला येऊन थांबलो. नियम पाळा, सेल्फी टाळा लिहून सुद्धा लोक काय सुधारायचे नाही ते आपल्याला माहिती आहे. ते जाऊ द्या, आपला व्लॉग इथंच संपतोय. सबस्क्राईब पहिले करा, मग नंतर लाईक करा आवडल्यास आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, tata.